ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत मंडले प्लॉट हसन मस्जिद जवळ शॉर्ट सर्किटमुळे घराला आग, संसार उपयोगी साहित्यासह कागदपत्रे जळून खाक, जीवितहानी नाही. मिरजेत शास्त्री चौक मंडले प्लॉट हसन मस्जिद जवळ शॉर्ट सर्किटमुळे एका घराला आग लागल्याची घटना घडली. अग्निशामक दलाने आग नियंत्रणात आणली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही.
मिरजमधील मंडले प्लॉट हसन मस्जिद जवळ राहणाऱ्या अमीर हमजा सौदागर यांच्या घरात अल्ताफ जमादार हे भाड्यानं राहत आहेत. सकाळी ते काही कामानिमित्त घराला कडी लावून बाहेर गेले असता अचानक शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागली. त्या घरातील फ्रीज, मिक्सर, महत्त्वाची कागदपत्र व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालं. ही आग लागल्याची माहिती आजूबाजूच्या नागरिक आणि सादिक पठाण यांना तात्काळ अग्निशामक विभागानं दिली. लगेच पुढील पाच मिनिटात अग्निशामक दल दाखल होऊन आग नियंत्रणात आणली. त्यामुळे पुढील जीवितहानी टळली. यावेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सदरकामी अग्निशामकचे कर्मचारी लिंगाप्पा कांबळे, अविनाश चाळके, इक्बाल मुल्ला, मोहम्मद अली शेख, बाळासाहेब पुणेकर, प्रभाकर गाडेकर, विनोद मगदुम यांनी आपली कामगिरी योग्यरित्या पार पाडली.
आताच एक आम्हाला माहिती मिळाली की हसन मशिदीपाशी आग लागलेली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलचे जवान हजर झाले. संपूर्ण आग विझवलेली आहे. जीवितची हानी झाली काही झालेली नाही आहे आणि सदरची कामगिरी पूर्ण करून आम्ही आता फायर स्टेशनला जात आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.